नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला अख्खा मसूरची सुक्की भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, अख्खा मसूर मी 3 ते 4 तास मी साध्या पाण्यामध्ये भिजत घातला होता. मस्त असा भिजला गेलेला आहे. भिजत घालायच्या अगोदर पण स्वच्छ धुवून घेतला होता आणि भिजल्यानंतर पण बघा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हे मसूर किती आहे तर ह्या वाटीच्या प्रमाणे 1 वाटी आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. आपण त्यात तेल टाकून घेऊया. तेल टाकायचं आपल्याला अर्धी पळी, तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तर चालेल. आणि तेल गरम होऊन देऊया. तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला मोहरी, छोटा 1 चमचा टाकायचा. मोहरी चांगली फुटली की त्याच्यामध्ये छोटा 1 चमचा जिरं टाकायचं. त्याच्यामध्ये टाकायचा कढीपत्ता, त्याच्यामध्ये टाकायची थोडीशी हिंग पावडर, त्याच्यामध्ये एक तेजपत्ता पण तुम्ही टाकू शकता बरं का, खूप छान लागेल. मीडियम आकाराचे 2 कांदे मी चॉपरला असे बारीक करून घेतलेत बघा. चॉपरला बारीक केलं की नाही की ग्रेव्ही चांगली बनते, ह्याच्यापेक्षा पण बारीक होतं बरं का चॉपरला. 2 मिनटं परतून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला आलं, लसूण, परत हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर, असं सगळं मिळून बघा 1.5 चमचा टाकलेला आहे. आता ह्याला चांगलं परतून घेऊया. आता आलं अर्धा इंच आहे, एक पोपटी कलरची मिरची, 6 पाकळ्या लसणाच्या आणि एकदम थोडीशी कोथिंबीर टाकली. तर ह्याला 1 मिनिटभर पहिलं परतून घेते. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये टाकणार एक टोमॅटो, चॉपरला बघा मी बारीक करून घेतलेलं, मीडियम आकाराचा आहे, थोडंसं जास्त घातलं तरी चालेल. आता ह्याला पण 1 मिनिटभर परतूया. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. गॅस करते आता मी बारीक. त्यात टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ. त्यात टाकणार आहे कोल्हापुरी मसाला 1 चमचा, तुमच्या तिखटाप्रमाणे कोणता पण टाकला तरी चालू शकतं. छोटा 1 चमचा गरम मसाला पावडर, छोटा 1 चमचा जिरे धने पावडर. आता ह्याला काय करते, मिक्स करून घेते. नुसतं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. मसाले टाकल्याच्या नंतर ह्यात टाकणार आहे थोडीशी हळद. गॅस करते परत मीडियम. आता ह्यात काय करणार आहे माहिती आहे का, थोडंसं मी पाणी टाकणार आहे. पाणी टाकणार कुठलं, गरम पाणी आहे, कोमट केलेलं, एकदम उकळलेलं वगैरे नाही, फक्त कोमट करायचं, टाकायचं. हलवून घेऊया. आता हेच तुम्हाला आता जे मी तुम्हाला दाखवणार आहे सुक्खा मसूर, जर तुम्ही कढईमध्ये न करता कुकरला केला की नाही तर फक्त 2 शिट्ट्या करायच्या. सगळं फोडणी टाकल्यावर जसं मी तुम्हाला दाखवते अशा सेम पद्धतीने. झाकण ठेवूया. गॅस मिडियम केलेला एकदम 5 मिनिटासाठी. बारीक गॅसवर बघा झाकण ठेवलं तर झाकण आपण काढून घेऊया. मसाला पहिला आपण हलवून घेऊया. जरी नाही झाकण ठेवलं आणि डायरेक्ट जर ह्याच्यामध्ये तुम्ही मसूर टाकला तरी पण चालू शकतं, पण अशा पद्धतीत थोडं शिजवून घेतलं का नाही की त्याची चव चांगली मुरते आणि ग्रेव्ही चांगली बनते. ह्याच्यामध्ये आता हा मसूर टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया. गॅस करायचा मीडियम आपला, फक्त मिक्स करून घेतलेला आहे. गॅस केलेला आहे मीडियम. थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला ह्याच्यात, आणि हे पण पाणी कोमटच आहे बरं का.
एकदम थोडंसं टाकलेलं आहे, कारण की आपल्याला हे सुक्का बनवायचे आहे. तुम्हाला सांगितलं, जर कुकरला जर तुम्हाला जर करायचं असेल का नाही, एवढंच पाणी टाकायचं, याच्यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही. आणि फक्त 2 शिट्ट्या करायच्या, त्यापेक्षा जास्त करायचं नाही, तर एकदम गाळ होईल मग त्याचा. झाकण ठेवणार आहे, गॅस करणार आहे मी बारीक एकदम, आणि हे 10 ते 15 मिनिटासाठी बारीक गॅसवर बघा मी झाकण ठेवलं होतं, एकदा पण मी हलवलेलं नाही आहे. पहिले मिक्स करून घेऊया आणि बघूया शिजले का. हे बघा एकदम, आणि 15 मिनटं पण लागत नाही तर भिजत घातल्यावर, त्याच्यापेक्षा कमी वेळामध्येच होतो आणि एकदम सुक्कं बरं का. थोडंसं जर तुम्हाला पाणी पाहिजे असेल का नाही तर मग थोडंसं टाकायचं, जसं म्हणजे लपथबं पाहिजे असेल तर, पण असं जर ना खूप छान लागतं बरं का. आणि ह्याच्यामध्ये ना कोथिंबीर खरं कुटून घाला, चव छान येते. आणि मग वरणं पाहिजे तर आपण वरणं पण थोडीशी अशी टाकू शकतो. आणि मिक्स करून घेऊया. खूप जणांच्या अशा कमेंट होत्या की अख्खा मसूर एकदम तुम्ही मला साध्या पद्धतीत सुक्का दाखवाल का, तर तुम्ही अशा पद्धतीत एकदा झटपट रेसिपी करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.